Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सप्तशृंगी गडावर ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांचा अपघात, एक गंभीर तर 6 जण जखमी. मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील देवी भक्तांचा सप्तशृंगी गडावर ज्योत घेऊन जाण्याचा प्रवास दुर्दैवी ठरला. गणपती घाटाजवळ महिंद्रा विरो मालवाहतूक गाडी क्रमांक MH 41 AU 8129ला वळणाचा अंदाज न आल्याने झालेल्या अपघातात एक भक्त गंभीर तर इतर 6 जण किरकोळ जखमी झाले. हा अपघात आज रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास घडलाय. या अपघातात उमेश सोनवणे वय 19 राहणार भिलकोट हा गंभीर जखमी झाला असून नांदुरी प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर प्रवीण बैरागे यांनी प्राथमिक उपचार केले. मात्र दुखापत गंभीर असल्याने त्याला वणी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. तर इतर जखमींमध्ये शशिकांत सोनवणे वय 23, प्रकाश सोनवणे वय 22, मधुकर सोनवणे वय 30, साईनाथ सोनवणे वय 28 यांचा समावेश असून आणखी दोघांची नावे समजू शकलेली नाहीत. सर्व जखमींना सप्तशृंगी ट्रस्टच्या रुग्णवाहिकेतून वणी येथे हलविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच नांदुरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी योगेश गवडी, मनसाराम बागुल, राज चौधरी, चिंतामण महाले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच गावकरी नाना सदगीर, मयूर गांगुर्डे, दिलीप चव्हाण यांच्यासह इतर भाविकांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला काढून रस्ता मोकळा केला व जखमींना वेळेत रुग्णालयात पोहोचविण्यासाठी मदत केली. सप्तशृंगी गड यात्रेकरूंचा मोठा ओघ पाहता घाटातील वळणांवर वारंवार अपघात होत असल्याने भक्तांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने पावले उचलण्याची गरज असल्याची भावना व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
कोणतं गाव म्हटलं तुम्ही? भिलकोटचे. किती लोक होते तुम्ही सगळे? किती लोकांना मार लागलेला आहे?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.